माथेरान या पर्यटन स्थळी असलेल्या एको पॉईंट जवळील खोल दरीजवळून भटकंती करणारा कुत्रा दरीत कोसळला होता. हा कुत्रा त्या दरीत कोसळत असताना तो जंगलातील एका झाडाला अडकला. सध्याच्या पावसामुळे निसरड्या झालेल्या जमिनीवर गवताळ भागात पाय घसरत तो एका अतिशय धोकादायक मधल्या टप्प्यावर जाऊन थांबला. दरीच्या कड्यालगत असलेल्या त्या भागातून तो वर चढू शकत नव्हता ना खाली उतरू शकत नव्हता. पावसामुळे जमीन निसरडी झाली होती आणि आजूबाजूला मृत्यू दरीत सापडला होता. ही माहिती स्थानिक एको पॉईंट नागरिकांनी माथेरानमधील समाज माध्यमांवर दरीत भुंकत असलेल्या कुत्र्याबद्दल माहिती दिली. ही बाब माथेरानमधील सह्याद्री आपदा संस्थेला मिळाली आणि त्यांनी आज रेस्क्यू करण्यास सुरुवात केली. या आपदा संस्थेचे सदस्य वैभव नाईक, उमेश मोरे, सुनील ढोले, चेतन कळंबे या सर्वांनी हवामानाची तमा न बाळगता आणि सुरक्षेची पूर्ण काळजी घेत त्या कठीण भागात उतरून या कुत्र्याला रेस्क्यू यशस्वी केले. अत्यंत जोखमीचा आणि जीव धोक्यात घालणारा हा प्रयत्न यशस्वी झाला आणि कुत्र्याला सुखरूपपणे दरी बाहेर काढण्यात आले. आपदा संस्थेचे या कार्याबद्दल कौतुक करण्यात येत असून तो मुका जीव जिवंत असून दरी बाहेर आल्यानंतर हा कुत्रा शांतपणे उभा राहिल्याचे पाहून सर्वांना आश्चर्य व्यक्त केले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.